बॅक साईडचा व्ह्यू बघा माझ्या, एकदम अप्रतिम सुंदर असं दृश्य, डोळ्याच्या पारणं फेडणारं, पूर्ण गुलाबी रंग दिसत आहे.
तुरु तुरु इतके सुरू डाव्या डोळ्याने वटी भरली, वनात केवळाच्या वनात नागिन सडसडली.
नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Pawar आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण खूप वर्षानंतर आमच्या सोसायटीचे मेंबर निघाले पिकनिकसाठी अलिबागला. हा एक खूप मोठा योगायोग आहे, कारण एवढा वर्ष आम्ही एका सोसायटीमध्ये राहतो, परंतु कधी सोसायटी मेंबरला बाहेर जाण्याचा योग आला नाही. आणि 2 दिवसापूर्वी अचानक ठरला की यावेळेस जाऊया बाहेर, आणि 2 दिवस सुट्ट्या आल्यामुळे आपण निघणार होता अलिबागला. त्यामुळे खूप धमाल आणि मस्ती येणार आहे. तेव्हा तुम्हीसुद्धा आपल्या या व्हिडिओमध्ये सामील आणि या पिकनिकसोबत तुम्हीसुद्धा. आता आपण आपल्या गेटपाशी आहे, सर्व मेंबरची वाट बघत आहोत. एक एक मेंबर येत आहेत, खूप उशीर झाला आहे. बघू आता किती टाईम लागतो आपल्या इथं निघायला. आपले मेन मेंबर ज्यांनी पिकनिक अरेंज केली हे राजेश काटकर साहेब, यांनी खूप मोलाची भूमिका बजावली आहे हे आपल्या पिकनिकसाठी, कारण खूप वर्षानंतर आपल्या सोसायटीमध्ये पिकनिकसाठी झाला. त्या बघूया आता कोण कोण मेंबर येत आहे. अजून एक मेंबर आलेला आहे, ही छोटी इशू. चला बघूया आता आपण. ही आता आपली गाडी आहे, त्या गाडीनं आता आपण अलिबागला जाणार आहोत. आपले बहुतेक मेंबर आतमध्ये जाऊन बसले आहेत. आता आपण आतमध्ये जाऊया. आता आपण गाडीमध्ये एंट्री करूया, बघू आपले कुठले मेंबर आलेले आहेत. हे आपले सगळे. अजून कोण बाकी आहेत का?
बाकीचे लोक, जानवीची मम्मी.
बहुतेक मेंबर आलेले आहेत, अजून 3-4 मेंबर आलेले आहेत. सर एकदम एक्साइटमेंट आहे, कारण खूप वर्षानंतर पूर्ण सोसायटी मेंबर चालले पिकनिकसाठी. आता आपण गाडीची पूजा करत आहोत. हे आपले सोसायटीचे सेक्रेटरी मोरे साहेब आणि हे कांबळे साहेब. कुठल्या पण चांगल्या कामाची सुरुवात आपण श्री गणेशाच्या नावाने करतो आणि तशीच काही सुरुवात आपली पण होते या प्रवासाची.
आता श्रीफल फोडून आपण प्रवासाची सुरुवात करणार आहोत. गणपती बाप्पा! आपल्या प्रवासाची सुरुवात झालेली आहे. तर एक्साइटमेंट आहे खूप. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता काटकर साहेब आपल्यासाठी एक गाणं फरमाईश करणार आहे. ते सिंगिंगमध्ये खूप एक्सपर्ट आहे, तर त्यांचं गाणं आपण ऐकूया.
मुझे दूर कोई खींचे तेरी ओर लिए जा ये शाम मस्तानी ओ तुझे दूर कोई खींचे तेरी ओर किए जा.
दीवाना होता है, मस्ताना होता है, हर खुशी से हर गम से बेगाना होता है, प्यार दीवाना होता है, मस्ताना होता है, हर खुशी से हर गम से बेगाना होता है.
कोरस कोरस. तुरु तुरु केस उरु डाव्या डोळ्याने वट धरली, जनावरच्या वनात केवळाच्या वनात नागिन सडसडली.
तिथं कुणी
उपासना
तू जरा माझ्याशी बोल ना.
अशी डगमग केवड्याच्या वनात केवड्याच्या वनात नागिन सडसड. जैसे मेरे सपने बिखर के जले मन तेरा भी किसी के मिलन को अनामिका तू भीतर से मेरी भीगी भीगी सी.
वा वा.
आता Yogesh Pawar आपल्यासाठी गीत सादर करतायत. भजन भजन.
ते आला रे आला, आला रे आला, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहाराच्या घातल्यात माळ, आशाचा आवाज गणपती माझा ताशांचा आवाज आला, गणपती माझा नाचत आला. मोदक लाडू संगतीला घेऊ, डोळे भरुनी देवाला वाहू, गणरायाचे गुणगान गाऊ, डोळे भरुनी देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू. हे गावात सारा रंगून गेला न गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज, गणपती माझा नाचत आला. वंदन.
स्मशानभूमी.
आता आपण मस्तपैकी जेवणासाठी थांबलो आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वनभोजन, जे असा प्रसंग खूप कमी काळात भेटतो आपल्याला. आणि माझ्या बॅक साईड तुम्हाला व्ह्यू दाखवतो, हे बघा.
शमशान घाट पण आहे पाठी.
ही पूर्ण आपली गँग आहे सोसायटीची आणि वनभोजनासाठी आपण थांबलो आहोत. वनभोजनाची एक अलगच मजा असते. आता आपली वनभोजनाची तयारी चालू आहे. सर्वांनी आपण रेडीमेड घेऊन आलो सकाळीच, त्यामुळे आता पूर्व तयारी चालू आहे जेवणाची. ही आपली पूर्ण गँग सोसायटीची. हे बघा, हे आमचे कांबळे साहेब,
बसलेले.
हे धुमाल साहेब प्युअर व्हेजिटेरियन मालकरी आहेत,
आणि मोरे साहेब
हे मोरे साहेब आणि हे आमचे ड्रायव्हर काका आहेत.
दर
जेवणाचा मेनू एकदम फर्स्ट क्लास आहे.
हा, वासले भारी येतोय.
हे प्रॉन्स मसाला, सुकट भाकरी, सुगंध सुगंध.
मला पण द्या दोन बॉल.
मोरे साहेब, जेवण कसं आलंय?
एकदम मस्त, छान, खूप सुंदर बनवलेलं आहे.
काय वनभोजनाचा अनुभव?
हा वनभोजनाचा अनुभव आमचा पहिलाच आहे सोसायटीच्या माध्यमातून, त्याच्यामुळे खूप आम्ही एन्जॉय करतोय आणि असाच एन्जॉय करत राहू.
आणि अशीच पिकनिक दरवर्षी काढत राहू.
येस.
यावर्षी पण सुरुवात झाली 2024 पासून. योगा काटकर साहेब, कसं आलं जेवण?
हा, जेवण मस्त झालंय.
हां, आणि काय वनभोजनाचा काय एक्सपिरियन्स?
नाही, मजा आली. सर्वांनी मिळून मिसळून राहायचं आहे आणि याच प्रकारे कार्यक्रम यापुढे बी करायचा आहे. खूप मजा आली, एन्जॉय.
पहिली पिकनिक मस्त झाली, मस्त झाली एकदम. पहिला अनुभव आहे रानावनात जेवायला सगळ्यांसोबत.
हा, ते इकडचं हे मोठं जंगल आहे, त्याच्या बाजूला लागून एक नदी आहे. त्या नदीच्या किनारी आम्ही बसतोय जेवायला. त्याच्यामध्ये सुकट आहे, बोंबीलचा रस्सा आहे, कोलमीचा रस्सा आहे.
नाहीये.
नाही, रस्सा दे मम्मी मामाला.
या मस्तपैकी जेवण करू आपण.
मम्मी, याच्यात मामाला रस्सा दे.
तुम्ही सुद्धा या जेवण करायला.
धर. घे धर.
कायच खाते?
घे ना.
रस्सा दे.
मस्त, एकदम अलग अनुभव वनभोजनाचा हा. आणि फर्स्ट टाइम आमची सोसायटीची पिकनिक निघाले, त्यामुळे सर एक्साइटमेंट आहे. आत्ताशी अर्धा प्रवास आपण केला आहे, अजून आपल्या अलिबागला पोचायचे, त्यामुळे संध्याकाळची मजा तर खूपच भन्नाट असणार आहे.
मम्मी, रस्सा दे ना मामाला.
यामध्ये जेवायला जेवायला पुन्हा भेटू आपण. हे आता आमचे शेलार साहेब काहीतरी बोलणार आहेत.
नाही, काहीतरी नाही, मी आता कल्याणमधून या या मार्गाने इथपर्यंत आलो. या जंगलाच्या एका झाडाच्या खाली आम्ही सर्वांनी पदार्थाचा आस्वाद घेतला आणि प्रत्येकाने घरातून आणलेला पदार्थ हा चांगला आणि रुचकर होता. आणि आता आम्ही इथून आता अलिबागची
मस्तपैकी आपलं वनभोजन झालेलं आहे आणि आता आपण पुन्हा एकदा आपल्या प्रवासाची सुरुवात करणार आहोत.
ही नदी दाखव, नदी.
खूप धमाल झाली, मस्त. फायनली आपण पोहोचलो आहोत आक्षी bitch वर अलिबागला आणि आपले काही मेंबर गायब झालेले आहेत, कारण एवढा मोठा बीच आहे की बाकी मेंबर कुठे गेले काय दिसून येत नाही. पण आपण चालू आता समुद्राच्या खूप जवळ आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकतात की किती लांब बीच आहे बघा. आता आपण आक्षी bitch वर, हे आहे अलिबाग तालुक्यातील आक्षी बीच आणि मी इथं फर्स्ट टाइम आलेलो आहे. बीच खूप मोठा आहे आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकतात, हे बघा. आणि आपल्याला मागे तुम्हाला काही लोक दिसत असेल, तिकडं जायचे, म्हणजे खूप अंतर आहे आणि किनारा पण खूप मोठा आहे. तर जाऊया आपण आता bitch वर.
मस्त असा वारा सुटलेला आहे आणि आपले सर्व मेंबर पुढे गेलेले आहेत. ही वाळू बघा कशी आहे आणि हा समोरचा व्ह्यू. त्या मराठीची मजा, फुल मजा चालू आहे. व्ह्यू बघा, पूर्ण पिंक व्ह्यू. बॅक साईडचा व्ह्यू बघा माझ्या, एकदम अप्रतिम सुंदर असं दृश्य, डोळ्याच्या पारणं फेकणार, पूर्ण गुलाबी रंग दिसत आहे आपल्याला. सूर्यप्रकाशाची जी किरण रिफ्लेक्शन होत आहे ते एकदम सुंदर असं दृश्य. मस्तपैकी bitch वर फुल धमाल केली आहे सर्वांनी, मजा मस्ती फुल धमाल. माझ्या मागचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. आणि आता आपण निघालो जिथं आम्ही स्टे करणार आहे तिथे आता आम्ही जाण्यासाठी निघालो आहोत. खूप धमाल केलेली आहे सर्वांनी, फोटो सेशनची खूप धमाल केली, पाहिजे तसे फोटो काढून घेतले, कारण सर्व सैराट झाले होते, कारण सोसायटीमधली ही पहिलीच पिकनिक आहे एवढ्या वर्षातून, त्यामुळे सर्व एक्साइटमेंट आहे सर्व लोकांची आणि लहान पोरांची तर फुल धमाल आणि मस्ती चालू आहे. चला आता आपण जिथं आम्ही हॉल जेवणाची ऑर्डर आपली आलेली आहे आणि पहिल्या व्हेज जे पर्सन आहेत त्यांची व्हेजची ऑर्डर आहे, आपण त्यांना विचारू की व्हेज जेवण कसं आहे. खूप छान.
खूप छान आहे योगेश.
शुभप्रभात मित्रांनो, आज आपला दुसरा दिवस आहे अलिबागमध्ये. काल फुल टू धमाल केलेली आहे आपल्या सोसायटी मेंबरनी आणि आज पण सुद्धा आपण अलिबागमध्ये संध्याकाळी आपण निघणार आहोत कल्याणला. तर आजच्या दिवशी आपण bitch इथले एक्सप्लोअर करणार आहोत, त्यामुळे फुल धमाल येणार आहे. आता आपण निघालो नायगाव बीचला, त्यामुळे बघूया कसा प्रवास होतो आणि कशा प्रकारे फुल टू धमाल आणि मस्ती होते. तर तुम्ही पण सुद्धा आमच्यासोबत राहा या धमाल मस्तीमध्ये. भेटू नायगाव बीचमध्ये आणि गाडीमध्ये जी धमाल मस्ती ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणारच आहेत. तर कुठं पण जाऊ नका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, खूप धमाल मस्ती येणार आहे.
फायनली आपण पोचलो आता नायगाव bitch वर आणि चाललो आता आपण bitch वरच. आपली गाडी तिथं पार्क केलेली आहे आणि आपले सर्व सोसायटी मेंबर्स पुढे गेलेले आहेत आणि आपण पण आता bitch वर चाललो आहोत. बघूया किती धमाल आणि मस्ती येणार आहे. आता आपण नायगाव bitch वर आणि माझ्या मागे फुल क्राऊड आहे, कारण संडे असल्यामुळे फुल गर्दी आहे. बघू शकता तुम्ही. हा, हे आमचे मेंबर्स काय क्रिकेट खेळतोय. घ्या घ्या खेळू. फुल धमाल चालू आहे आणि हे आमचे सोसायटी मेंबर, हे आमचे सोसायटी मेंबर. हिला येते पोहता? तू कधी शिकली? मोबाईल ठेवले दादा. हे लाट आली, लाट आली.
चला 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 बस. कर कर. आली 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 आली. अलिबागच्या या 2 दिवसाच्या सोसायटी पिकनिकमध्ये आम्ही फुलटू धमाल आणि मस्ती केली. सुट्टीचा आम्ही पुरेपूर आनंद घेतला. या 2 दिवसाच्या सुट्टीमध्ये एका कुटुंबासारखे वास्तव्य करून आम्ही आयुष्यात कधीही न विसरता येणारे असे क्षण जगलो आणि याच गोड आठवणीसह आम्ही आमच्या परतीच्या मार्गावर निघालो. सोसायटीची एवढ्या वर्षाची ही पहिली पिकनिक होती. ही पिकनिक खूप काय आनंदी व विस्मरणीय क्षण देऊन गेली. हे क्षण मनाच्या एका छोट्याशा कोपऱ्यात कैद करून आम्ही काही गोड आठवणीसह आमच्या घरी परतलो. आपली सोसायटीची पिकनिक खूपच भन्नाट झालेली. खूप वर्षानंतर पिकनिक निघाली. एवढं वर्ष एका सोसायटीमध्ये आम्ही राहतो, परंतु असा योग कधी आला नव्हता. अचानक प्लॅन ठरला आणि अलिबागला जायचं ठरवलं. त्याप्रमाणे प्लॅनिंग केलं आणि निघालो. 2 दिवसाचा टाईम होता, त्यामुळे पाहिजे तसं नियोजन करता आलं नाही. तरी पण सर्वजण एकत्र येण्यात जो आनंद असतो आणि जो उत्साह असतो तो खूपच म्हणजे त्यामध्ये शब्द वर्णन करू शकत नव्हते. सर्वांनी खूप उत्साहामध्ये आणि खूप भन्नाट असा खूप मजा मस्ती केली आणि सर्व एकत्र आले. एवढ्या वर्ष आम्ही एकत्र राहतो, परंतु असं कधी पिकनिक किंवा कुठं बाहेर जाण्याचा कधी योग आला नव्हता. परंतु योगायोगाने हा योग आला आणि तो खूप सक्सेसफुल झाला. आणि नेक्स्ट टाईम नक्कीच सोसायटी मेंबर प्लॅन करेल. आणि आपलं यूट्यूब चॅनल आत्ताच सुरुवात झालेलं आहे, त्यामुळे सोसायटीचे मेंबरला पण कॅमेरा पुढे थोडं ऑकवर्ड वाटत होतं आहे, कारण कॅमेराची सवय नाही आणि अचानक असा शूट करणे त्यासाठी थोडा अडकलं पण ते होतं. तरी पण जेवढं आपल्याला शूट करता तेवढं आपण केलं. आणि नायगाव bitch ला असताना आपला मोबाईलची बॅटरी अचानक बंद झाली, कारण आपण जे पण ब्लॉग करतो ते पूर्ण मोबाईलवर करतो, कॅमेरा तर आपल्याकडे नाही आहे अवेलेबल. त्यामुळे आणि चार्जिंगची पण सुद्धा सुविधा काही नव्हती तिथं जवळपास. आणि आज रविवार असला मग परत पुन्हा कल्याणला यायचं होतं. मग त्यामुळे जेवढं शूट करता आलं तेवढं या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलं. तुम्हाला नक्कीच आशा करतो की व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.